गुड मॉर्निंग सगळ्यांना, रामकृष्ण हरी. सकाळी सकाळी सूर्यनारायणाचं दर्शन घेतल्यानंतर मग राजाला घेऊन थोडं बागेत गेली. फुलं बागेतली इतकी छान बागेत फेरफटका मारला. अशी सगळी फुलं देवासाठी भरपूर आलती आज, गोकर्णीची, आबोलीची. आणि मी हे सगळे कडधान्य घरी भिजवते, मूग आणि हुलगे, मूग हुलगे मटकी सगळे. हुलग्याला कितीही आले मोड आलेत. आणि मग 2 चपात्या शिल्लक राहिल्या होत्या, त्याचं मग म्हटलं मलिदा करूया म्हणून मिक्सरमध्ये बारीक करून भरपूर तूप ओतलं. आमच्यात मलिदा आणि मलिदाचे लाडू खूप आवडतात. आणि हा सेंदवी गूळ आहे, गूळ मिसळून त्याचे इतके छान असे लाडू बांधले ना, मला वाटलं एखादा राहील, पण त्याला इतके आवडले त्याने सगळे लाडू खाल्ले. 3 झाले होते लाडू. आणि मग ठरवले की बटाट्याचा खीस करायचा. जुन्या काळा म्हणजे जुनी माझी आठवण आली. तो एक 5 ते 10 मिनिट भिजत ठेवला. 2-3 पाण्याने स्वच्छ धुतला आणि भिजत ठेवला. असा चांगला भिजला होता, बघायचं भिजला होता, छान भिजला होता. 5 मिनिट भिजू घातला. इतका म्हणजे खूप भाजी नसली की आणि खूप चविष्ट अशी. जिरे मोहरी तेल चांगलं तापलं होतं, कांदा टाकून घेतला. म्हणजे उन्हाळ्यात पण तोंडाला करण्यासाठी, उन्हाळ्यात पण खाऊ वाटत नाहीत ना भाज्या. मग खरंच इतकी छान ना, मी आज चपातीबरोबर भाजी खाल्ली, भाकरीच असते माझी. असा कांदा लाल तोपर्यंत भाजला, हळद, हिंग आणि काळं तिखट एक चमचाभर, ते पण चांगलं परतून घेतलं. वहिनी आमची खूप छान करायची हा खिसन, करते अजून पण. आणि उन्हाळ्यात भाजी नसली म्हणजे हे उपयोगाला येतं. आणि तुम्हाला जर नाही वाटलं शिजले तर थोडा पाण्याचा शिंतोडा दिला तरी छान वाफलतो हा खीस. मी आज पोट भरून जेवले, इतका छान झाला होता. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर छान हलवून घेतलं. हलवून घेऊन एक 5 मिनिट झाकून ठेवलं, चांगली वाफ येऊन दिली. हा शिजलेला आहे आता.
आणि मग राजला जरा कांदणे आल्यात म्हणून त्याला घेऊन हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो आणि ह्या रात्री कुंड्या आणल्या होत्या, सेल लागला. इतकं छान कुंड्या आहेत ना, सगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत बघा. आणि चांगले आहेत बरं का, क्वालिटी पण चांगली आहे कुंड्यांची. अशा कुंड्या घेऊन आले मी. काय पण घ्या 23 रुपयाला, इतकं छान ही अशी लांबडी कुंडी आहे. कुंडीच्या अजून खूप म्हणजे आकार पण आहेत मोठे, डिझाईन पण वेगळ्या वेगळ्या, संपतंय लगेच माल, लगेच दुसरा लावते. भरपूर आहे, पायपुसण्या आहेत, लिक्विड आहे, सगळं म्हणजे काय मग बादल्या सगळं आहे. मग आल्यानंतर जेवण चपाती आणि बटाट्याचा खीस केलता आणि थोडंसं मिसळपाव केलती, त्यातलं हे राहिलं होतं फरसाण ते घेतला आणि पोळी मुलाची आवडती थोडी रात्रीची राहिली होती ती खाल्ली. आणि बटाट्याचा खीस इतका छान झाला होता, पोट भरून जेवण केलं. 12:30 वाजले आज जेवायला मला.
खूप दिवसांनी केली खरं बटाट्याची खिसाची भाजी, इतकी छान लागते ना. ज्यावेळेस भाजी नसेल त्यावेळेस करण्यासाठी इतकी सुंदर आणि टेस्टी खूप दिवसातून केली आणि मला इतकी आवडली आणि मला जुनी आठवण आली. एक म्हणजे माझी मोठी वहिनी इतकी जी ना खीस पण छान करते उन्हाळ्यात. ज्यावेळेस भाजी नसेल त्यावेळेस करण्यासाठी हा बटाट्याचा खीस तिनं म्हणजे भाजी करायची. तिच्या हातची तर इतकी जी चव छान खरं, आतासुद्धा खूप टेस्टी झाली, पण तिच्या हातची चव इतकी वेगळी ना, मला सकाळी करताना खूप आठवण आली तिची वहिनीची. आमची चवळीची आमटी पण वहिनी खूप छान करते, तुरीच्या डाळीची चवळीची आमटी. म्हणजे जुन्या ज्यावेळेस खेडेगावात एवढ्या भाज्या नसायच्या त्यावेळेस ह्या भाज्या करायच्या. मला अजून त्याची चव आहे तोंडात खरं. ही मला आठवण आली खरं ह्या भाजीची आज.